नमस्कार मित्रांनो, आता पाच वाजलेले आहे. खरं तर आम्हाला व्हिडिओ सकाळीच काढायचा होता, पण घरात काम चालू असल्यामुळे काय व्हिडिओ काढायला जमलं नाही.
वरती शूट करत असताना अचानक पाऊस चालू झाला आहे. खूप जणांच्या कमेंट आल्या, दादा तुमची लव्ह स्टोरी सांगा, तुमचा प्रवास सात वर्षाचा. तर आपलं आता एक दहा पंधरा दिवसानंतर आहे ना आपण एक पॉडकास्ट करणार आहे, त्यात आमची पूर्ण लव्ह स्टोरी आम्ही कॉलेजमध्ये भेटल्यापासून तर आमच्या लग्न दिवसापर्यंत सर्व काही सांगणार आहे. आता दहा पंधरा दिवसांनी एक लोकांनी जेवायला बोलवलं, त्यांच्याकडे जेवायला जायचं आहे. आई देवांनी आम्ही नवस केले ते नवस काढायचं. ते सर्व झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण पॉडकास्ट पाहायला मिळेल.
बोला बरं तुम्हाला काय ते भावाचं सांगा ना, पॉडकास्टच्या नंतर ना बघायला भेटेल, नंतर पुढचं बघा.
काय बोलायचं
राहू दे ना, आता फिल्टर चांगला आलाय, बोला ते कट करून टाका, सांगा ना.
तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरं तर हा व्हिडिओ मला कालच पोस्ट करायचा होता, जो इथून पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आमचा मित्र आहे ओमजी पडवळ, तो दहा वर्षापासून माझ्यासोबत आहे. त्याला माझं पूर्ण स्ट्रगल स्टोरी त्याला सगळं माहिती आहे. त्याने आम्हाला एक असलं गिफ्ट दिलंय ना, ते गिफ्ट पाहून सेजल तर दहा पंधरा मिनिटं रडत होती. मला तर काय रडा नाही आली, थोडेसे डोळे माझे पण पाहवले होते. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा.
त्याने मला दोन दिवस आधीच फोन केला होता, तुला भेटायला येतो, कुठे बाहेर जाऊ नको, एक स्पेशल गिफ्ट आणला आहे म्हणत होता. त्याला बऱ्याच वेळा विचारलं मी काय गिफ्ट आहे काय गिफ्ट आहे, पण त्याने काय सांगितलं नाही. तुला बघितल्यावरतीच कळेल म्हणला. गाडीतून तिघंजण उतरले आणि त्यांच्या हातामध्ये एक फ्रेम दिसली. फ्रेम बघून एवढं तर नक्कीच कळालं की हा कसला तरी फोटो असणार आहे. पण नक्की कसला फोटो त्याला उघडून दाखव म्हणलं तर नाही म्हणलं, हा फोटो सेजल आणि तू दोघांनीच उघडायचा आहे. ठीक आहे म्हणलं बस. तो आपली व्हॉइस रेकॉर्डिंग करताना बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे पावसाचा पण खूप आवाज येतोय. तोपर्यंत सेजलने आतून सगळ्यांना सरबत आणला. सेजलला ओमजीचं नाही येणार आहे काय माहीत नव्हतं.
म्हणजे मग आ- ते येतील त्यांच्या
ते ते नंतर दोन व्हिडिओ करायला आपल्याला आपल्याला करू स्टार्ट.
हा, करा.
हा स्टार्ट.
उघडा पटकन.
कट करता ना नंतर तुम्ही काढा, नंतर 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 शूट करून घ्या बरोबर. बघा आता, बघा ना.
हा, कशी झाली?
इकडे इकडे.
ही पेंटिंग त्यांनी कसल्या कलरपासून नाही तर त्याच्या स्वतःच्या रक्तापासून बनवलेली पेंटिंग आहे. उम्या, तू आधीच अं, माझ्या वाईट काळात दहा वर्षापासून माझ्यासोबत आहे आणि रक्ताचं चित्र काढून खरंच तुझ्या उपकारा जगी तोड नाही.